की दुसऱ्यांदा आदरणीय पवार साहेबांनी तिकीट दिलं, आपण सर्वांनी आशीर्वाद दिले आणि ज्या परिस्थितीमध्ये आपण इलेक्शनला समोर गेलो बाप्पा, की पैशाचा डोंगर होता आणि मागच्या प्रमाणापेक्षा हा डोंगर जरा जास्त होता. ह्याचा अनुभव सगळ्यांनी बघितला. पण आपण जे माझे सर्व सहकारी आहेत, प्रामाणिकपणे खांद्याला खांदा लावून कोणत्याही आमिषीला आपण बळी पडले नाही. आपण सर्वजण साक्षीदार आहेत की हिरापूर आणि नेकनूरला जसा बाजार लागतो, विष्णू काका तुमचं नाव घ्यायचं राहिलं तसा बाजार लागला होता. आणि त्या बाजारामध्ये जसं आपण जनावरं विकत घेतो, अतुल झुंजारराव, त्या पद्धतीने बोली लागल्या त्या बोली. म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर मेनू कार्ड आल्यानंतर पुरी भाजी एवढ्याला, राईस प्लेट एवढ्याला, तसं नगरसेवक एवढ्याला, पंचायत समिती मेंबर एवढ्याला, आणि त्याच्यामध्ये माजी पण असणारे माझ्यांचं एक रेट कार्ड होतं. पण अभिमानाने सांगतो बाप्पा, जे पण काही आपल्याकडे प्रवेश झाले आणि जे पण आपले मित्र पक्ष होते, मग त्याच्यामध्ये विष्णू भैयांचं नाव आवर्जून घ्यावं लागेल आपल्याला इथे. म्हणजे निस्वार्थी राजेंद्रजी मस्के, दोन्ही तालुका प्रमुख, काँग्रेस प्रमुख, सर्व मित्र पक्ष शेखपचे ते सगळे. यावेळेस पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये बघितलं की आपल्या व्यासपीठावरती पोरं सोरं होते सगळे. विष्णू काका सगळे पोरं सोरं होते. पण एक खासियत होती की ह्याच्यामध्ये मॅनेजमेंट करणारं कुणीच नव्हतं. या इलेक्शनच्या एक महिन्यापती इतक्या पैशाचं वाटप मला असं वाटत नाही या पंचवीस तीस वर्षामध्ये दळवी साहेब एवढे कधी पैसे वाटप झाले असतील. मी कुठंतरी वाचण्यात सुद्धा आलं की पैसे वसुली सुद्धा परत चालू आहे. राजकारण म्हणल्यावर सगळ्याच गोष्टी येतात. डॉक्टर साहेब आपल्याला बोलायचं होतं पण मला पण जी काय परिस्थिती आपण सर्वांनी बघितली आणि जे काय डाव सगळ्यांनी खेळले, बाप्पा आमचं सगळे एक होते, सगळे जेवढे विरोधातले एक होते आणि हे सगळे एक होते.
ही गोष्ट खरी आहे. म्हणजे हे सगळे जेवढे होते ना, हे सगळे एक होते. झुंजारराव, फक्त कोण कुणाला मतदान खायचं तशी स्पीड वाढवायची, कुणाला मतदान करायचं तशी स्पीड कमी करायची नाही. पण हे मॅनेजमेंटचं जे राजकारण आहे हे लोकांना कळालं बाप्पा. आणि बाप्पाच्या निवडणुकीमध्ये काय झालं वकील साहेब, बाप्पाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमर सगळ्यांना काळजी वाटली होती की कुणी सगळे दिग्गज तिकडे, आपण इकडे, पण ऐतिहासिक विजय फक्त बाप्पाचा हा लोकांच्या आशीर्वादामुळे बाप्पा तिथं आपला दिव्यशी झाला. सगळ्यात महत्वाचा विषय, आता आमच्या निवडणुकी पार पडल्या, ज्यांनी कुणी मदत केली आहे, ज्यांनी कुणी आतून केली आहे, ज्यांनी गप बसून केली आहे, हे सगळं मला माहिती आहे. आणि सर, आपल्याला सुडाचं राजकारण करायचं नाही. मागच्या पाच वर्षामध्ये सुद्धा बाप्पा आम्ही एकही कुणाला वाईट बोललो नाही आणि त्रास दिला नाही. या निवडणुकीमध्ये सुद्धा सर आपण साक्षीदार असतात की खालच्या लेवलवरची टीका झाल्या, पण मी एकही टीकाला उत्तर न देता त्यांना एवढं आवर्जून सांगेल की प्रत्येक निवडणूक आतापर्यंत जेवढ्या झाल्या, मग त्याच्यामध्ये मार्केट कमिटी झाली, खासदारकी झाली, आता झालेली आमदारकी झाली, ज्या पद्धतीने आपल्याला मतदान केलं आहे त्यांचं त्यांना उत्तर भेटून गेलेले ए त्यांचं त्यांना उत्तर भेटून गेलेले. मला असं वाटतं वकील साहेब, मेरे को ऐसा लगता कभी कभी हे रात्री सुद्धा डचकून उठत असतील बाप्पा, बजरंग बाप्पा काय करायले आणि संदीप भैया काय करायला लागले.